छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता? कमेंट करतात की मी तुला उत्तर सांगितलं होतं का, हे सांग मला. जय शिवराय मित्रांनो, जय शंभूराजे, हर हर Mahadev. Welcome to back my channel. मित्रांनो, काही लहान मुलांना वह्या घेतल्या, आपल्या इथल्या वह्या संपल्या होत्या, तर या पेमेंटमधून काही पैसे वाचून ठेवले होते ह्या गोष्टीसाठी, तर वह्या घेतल्या. आता आता बघूया कोण लहान मुलं भेटतात का, आपण त्यांना काही प्रश्न विचारू आणि जे पण उत्तर देतील त्यांना आपण गिफ्ट देऊ. तर मित्रांनो, मी फुल व्हिडिओ टाकत नव्हतो, पण आजपासून मी फुल व्हिडिओ टाकणार आहे. फक्त मी शॉर्ट व्हिडिओ बनवायचो, पण आता फुल व्हिडिओ पण बनवणार. आणि मित्रांनो, खूप लोक बोलतात की तू स्वतः पैसे कमवतोस आणि लहान मुलांना फक्त एक वही देतोस. तर मित्रांनो, खरं सांगायचं तर मी अजून पैसे कमवायला लागलो नाही, मी पैसे अजून कमवत नाही. मला यूट्यूबकडून किंवा इंस्टाग्रामकडून किंवा फेसबुककडून अजून पैसे येत नाहीत. त्याच्यासाठी काही यूट्यूबच्या कंडिशन असतात, त्या फॉलो करायला लागतात आणि इंस्टाग्राम आणि फेसबुक डायरेक्ट पैसे देत नाही. तर मित्रांनो, जे पण मी करतोय ते मी माझ्या स्वखर्चाने करतोय, माझ्या पेमेंटमधून थोडासा भाग वाचवतोय आणि त्याच्यातून करतोय. तर मित्रांनो, प्लीज असं काही कमेंट नका करू, निदान सपोर्ट नसेल करता येत तर असं कमेंट नका करू. बाबू, कितीला आहेस? कितीला आहेस? ए, इथे ये जरा पुढे, तुला एक प्रश्न विचारते. इकडे इथे या साईडला स्टँड लाव, स्टँड लाव सायकलला. इथे इथे ये जरा, गाडी सायकल मागे घे आणि इथं उभा आहे. आज काय कुठे चाललास?
इथं नाही, शिवरात्रीला
शिवरात्रीला कुठे? इथे पुढे
शंकर देवाला जायचं.
कुठे आहे शंकरचं मंदिर?
इकडं.
अं, वशिनी रोडला जाताना
हां, तिकडे गली आहे ना इकडं, रिक्षा खाली जायचं.
हां खाली जायचं
हां, रिक्षा करायला.
असं असं. तर तुला एक प्रश्न विचारू का?
काय?
अं, मी शिवरायांबद्दल काही लहान मुलांना प्रश्न विचारतो, म्हणजे तुझ्या वयाची जी मुलं असतात त्यांना, जर कोण मग चांगलं उत्तर देतं किंवा बरोबर उत्तर देतं ना, तर त्यांना मी छोटंसं गिफ्ट देतो. त्याला तुला विचारू प्रश्न?
हां.
आपले छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक कुठे झाला होता माहिती आहे?
राज्य
राज्याभिषेक
राज्य रायगड.
अरे वा, मस्त. तर तुला प्रश्न विचारतो, छत्रपती, पहिला तुझं नाव सांग मला पूर्ण.
कार्तिक हरेश पाटील.
कार्तिक हरीश पाटील.
हरेश पाटील.
अं, कुठे राहतोस?
अ, तो चायनीज.
नाव सांग, नाव सांग, गावाचं नाव.
है दादर.
दादर.
हं.
ओके. अं, कितवीला आहेस?
पाचवी.
पाचवीला.
हं.
आणि कोणत्या शाळेत आहेस?
न्यू इंग्लिश स्कूल जो आहे.
जोहे, न्यू इंग्लिश स्कूल जोहे. दादर गावला शाळा आहे ना, मग जोहेला का?
हं.
असंच.
दीदी दीदी तिकडेच आहे.
बहीण आहे का तुझी?
हं.
ओके. थोडा असा थोडासा इकडे बस. तर तुझ्यासाठी प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्य राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता? एक मिनिट हं. तुझ्याकडे माईक आणला ना की बोल. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता?
अ, अ, प्रतापगड.
नाही नाही, पहिला बोलला होतास तू.
रायगड रायगड.
अरे पहिला बोलला होतास ना तू.
रायगड.
हां, बोलशील ना परत एकदा?
हं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता? बिंदास बोल, घाबरू नको.
रायगड.
रायगड. वा, छान, मस्त उत्तर दिलंस मित्रा. तुझ्यासाठी एक छोटंसं गिफ्ट आहे, ते तुला देतो मी. आणि माझ्या व्हिडिओमध्ये काही मुलं कमेंट करतात की मी तुला उत्तर सांगितलं होतं का, हे सांग मला.
तर नाही.
हां, मी उत्तर तुला सांगितलं होतं?
नाही.
तुला स्वतःहून उत्तर आलं होतं ना?
हो, पहिले.
माहिती आहे ना?
हो.
कितीला आहेस तू?
पाचवी.
इतिहास आपला शिकवला जातो ना?
हो.
तू ऐकला होतास की कोणी सांगितलं तुला, की पुस्तकात वाचलास?
नाही, पुस्तकात वाचला.
पुस्तकात वाचलास. चौथीला?
हं हं हं.
चौथीला. वा वा, छान, मस्त मस्त मस्त. थांब, तुझ्यासाठी एक गिफ्ट आहे. मस्त उत्तर दिलास. घाबरतोस का मग? असं कोणी विचारत?
डोळ्यात घाण गेली.
आ, डोळ्यात घाण गेले? बघू कुठे गेले.
अरे.
नाही, थांब आहे थांब आहे थांब, इकडे इकडे. खाली कर डोला. झालं का? मिटून ठेव नाही तर मग पेन संपले, तुझ्यासाठी वही घे. ओके, हे घे. चल थांब हा एक मिनिट. मस्त उत्तर दिलंस मित्र, खरंच खूप छान. अं, बोल, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.
जय शिवराय, जय संभाजी, जय शंभूराजे, हर हर महादेव.
जय शंभूराजे, हर हर महादेव.
हर हर महादेव.
बोलतो ना आपण आता, चालत कुठं महाशिवरात्रीला ना, मग हर हर महादेव ना बोलत का आपण?
हां, नंतर. हां.
बोल ना बिंदास.
हर हर महादेव.
हर हर महादेव. आवडलं का गिफ्ट?
हो.
आवडलं ना? चल चल चल, thank you.
पाटणीन टाक पोटात, पोटात घुसव. टी शर्ट वर कर आणि पोटात घुसव. नेशील का? काय येऊ घेऊन? चल चल, नीट जा. खूप मस्त, खूप मस्त, छान, एकदम मस्त. मन भरून आलं मित्राच्या उत्तरान. दादरगावची मुलं खरंच खूप हुशार आहेत. खूप मुलांचं उत्तरं चांगले येतात. एक दोन मुलं मला अशी भेटली होती की त्यांना उत्तरं नव्हती आली, पण खूप सारी मुलं अशी भेटली की त्यांना उत्तरं आली. मस्त मस्त. मित्रांनो, मी रिअल कंटेंट बनवतो. मी काही उत्तर वगैरे सांगत नाही किंवा काही असं तर करत नाही. प्लीज असं काही कमेंट करू नका. खरंच त्यांनी स्वतःहून उत्तर दिलं आहे. हां, पण असं विचारतो मी अगोदर की तुला ह्या ह्या प्रश्नाचं उत्तर येतं का? मी हे व्हिडिओच्या पाठीमागं विचारतो आणि जेव्हा येतं वि उत्तर ना, तेव्हाच मी त्या मुलाची रेकॉर्डिंग करतो किंवा तेव्हाच त्याला मी प्रश्न विचारतो किंवा एक प्रश्नाचं उत्तर नाही आलं तर दुसरा प्रश्न विचारतो, असं करतो. पण ह्या मुलाला मी पहिलाच प्रश्न विचारला आणि लगेच उत्तर आलं. मी त्याला प्रश्न विचारला आणि हा मुलगा मला म्हणतोय की रायगड ना, तर म्हटलं हां बरोबर बोललास तू, खूप छान खूप छान, मस्त उत्तर दिलं. पाचवीला आहे मुलगा, खूप लहान आहे. आजचा दिवस खूप छान जाणार आहे माझा. चाललोय कामावर. तर मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. प्लीज सपोर्ट म्हणून करा.